마을과 사찰, 외기산이의이의식의이 의식기산이 이의식기산기산이 의식기산이 의이의기산이 의식기산이 의식기산이 의있기 મતદારસંઘા રાષ્ટ્રવાદી કોંગ્રેસ પક્ષ કાંગ્રેસ પક્ષ ઉદ્ધવ ઠાકરે નેતૃત્વાખાથી શિવસેના હારાષ્ટ્ર નિવડૂક લેવા નિકાલ આગત કારણ की दहा वर्ष महाराष्ट्राची सत्ता म्हणजे करोना ज्या काळात होता त्या करोनाच्या काळातली दोन वर्ष होती आठ वर्ष सत्ता ही भाजप आणि त्यांच्या मित्रांच्या हातात होती एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आहेत દેવેન્દ્ર ફડણીસ મુખ્યમંત્રી હોપેક્ષા હિ રાજ્ય એક ચાલવ અને એક નવીન ઇતિહાસ નિર્માણ કે जुन्या काळाचा इतिहास होता तुमच्या आदिशाफी ज्यांना शक्ती दिली ज्यांचं नेतृत्व मान्य केलं त्या काळे असा श्री असव्हाण यांच्या विचाराला तुम्ही लोकांनी आयुष्यभर शक्ती दिली साथ दिली आज कोरेगावचा विधानसभा मतदारसंघ आहे देशाच्या झाली सहान सरांना निवडून देण्याच्या संबंधीचा इतिहास कोलेगाव तालुक्यातसुद्धा घडवलेला होता त्या फारश्वळ आज आपण निवडणुकीला सावरून जातो निवडणूक वाहत याच्या आधी लोकसभेची निवडणूक झाली महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची जनता एकत्र झाली ते काय करू शकते हा इतिहास तुम्ही हिंदुस्थानला दाखव अठ्ठेचाळीस आहे ती सेट जागा तुम्ही लोकांनी विजयी केले लोकसभेची या सासाची जागा चौदा वर्षांनी आम्ही घालवली आणि त्याच कारण लोकांची सुख नव्हती पण निशाणीच्या संदर्भात सुख झाली त्याच्या लोकांचा गैरसर झाला आणि हातात जागा घेईल असा महाराष्ट्राची निवडणूक आहे तुम्ही मी निकाल घेतला पाहिजे काय वाचा करू सुरक्षाशी फार कसा करू पण महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि अन्य सरकारी यांच्या हातामध्ये महाराष्ट्राची सत्ता कशी याची खबरदारी आणि काळजी ही तुम्हाला मला घ्यायची आणि त्यासाठीच ही आजची सभा आहे आपण बघितलं हे राज्य कशासाठी हवं हे राज्य यासाठी हवं आहे ते एकेकाळी सर्व देशामध्ये एक नंबरचं राज्य महाराष्ट्रात होतं राजभ आले आणि त्यांच्या सरकारांच्या हातामध्ये गेली आठ वर्ष सत्ता आहे એક નંબર રાજ્ય આજે અકરાવ્યા નંબર મહારાષ્ટ્ર ઘટાડો મહારાષ્ટ્ર તે લૌકિક ઘટા અને હિ ગોષ મહારા સોભાવી મહારાષ્ટ્ર હા એક અને આફવાન નિકાલ ઘે કે જ કાર્યક્રમ દેવ नवीन नवीन कल्पना मांडू समाजाच्या छोट्या लोकांना सुद्धा बरोबर देऊ आणि सवन देशाला दाखवून लहानचं लहान आहे हा कधी खाली जाऊ शकत नाही शिवाचा महाराष्ट्र हा देशाला एक आदर्श दाखवणारा महाराष्ट्र काय करता येईल निकाल घेतला आम्ही लोकांनी जरफास पन्नास टक्के लोकसंख्याची आहे महिलांची आणि ज्या समाजामध्ये महिला जो खर्चेचा आहे तो समाज पुढे जास्त असतो आणि ज्या समाजामध्ये महिलांसाठी दूर देखील होतं तो समाज घसरगुंडीच्या रस्त्या असतो वाद आणि त्यांच्या लोकांच्या हातामध्ये वाढ असायची जातो ती सत्ता असताना आज महाराष्ट्रामध्ये महिलांची काय स्थिती आहे महिलांच्यावर अत्याचार होतात आणि त्याची आकडेवारी या देशामध्ये प्रसिद्ध झाली दुर्धवाने त्याच्यामध्ये महाराणाचं नाव आलं गेल्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये सदतीस हजार तीनशे एक्क्याऐंशी महिलांच्यावर अत्याचार झाले अशी नोंद इणार नाही महाराष्ट्राला सोना नाही शिवारावाला सोना नाही कसा ह्या अत्याचाराचा असून सांगितलं दुसरी एक माणसी आली केंद्र सरकारच्याकडनं समाजातल्या मुली महिला यांचं निर्भक्ता होण्याचं प्रमाण हे वाहत आहे आणि महाराष्ट्रामध्ये अनेक त्या काळामध्ये चौसष्ट हजार महिला आणि मुली या निर्मात त्यांचा हिशोब लागत नाही त्यांची माहिती मिळत नाही ही अवस्था महाराष्ट्रामध्ये ज्या राज्यकर्त्यांना तुमच्या माझ्या घराच्या मुली आया वहि यांचं रक्षण करता સત્તા હથા ઘે અરે આમથી કુટુંબી મુ શકત તસ્ય સર તે અસત કે દોન મહિન હોલી થાનેદલા બદલાપુર ના ગાવે અને ત્રણ કરુણા મુલીસર અત્યાચાર લઈને ગે आणि अत्याचार करणारे तथाकथित समाजातले सुशिक्षित लोक आज ही भाषा वाचा आणि वेळ ही आलेली की काय वाचायची आम्ही किंमत नाही पण आमच्या राज्याच्या बहिणी मुलीबाई यांचं रक्षण करू त्याच्यामध्ये नाही दुसरं भाषा आमच्यामध्ये शेतकरी आज या देशामध्ये एवढी उंची लोकसंख्या आहे त्या लोकसंख्या तिच्या हुक्या सांगतनं त्वचा सांगणं काय ऐंशी इमान दाखव हा शेतकरी कष्ट करून सोडवतो सो। कर कष्ट करतो घाम करतो उत्पादन वाढवतो देशाची भूक वाढली जाते एका बाजून हे खरं आहे पण दुसऱ्या बाजूने या राज्यामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या त्याची आकडेवारी अतिशय चिंताजनक आहे अनेकांना आस्मह्याच्या व्यवस्था लागतं का जावं लागतं मदत व्यवस्था जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केली माझ्याकडे शेती खात्याचं काम होतं मला झोप हा दुसऱ्या दिवशी मी कलेक्टरला कळवलं अस्वस्थ ज्यांनी केली त्यांच्या कुटुंबाची व्यवसायाला जाऊन मला भेट घ्यायची मला समजून घ्यायचे का अस्वस्था केली मी गेलो दुसऱ्या दिवशी व्यवसायाला गेलो त्या कुटुंबात गेलो त्यांच्या पुषानी आस्वस्था केली होती बायको वागवती मंग आणि मुलगी होते मी गेलो त्यांच्या घरी माऊला विचारले तुझ्या मालकांनी अस्वस्थ का केली तिला रजू वावलं धाय झाय रजत होतं मी समजत आली आणि त्यांनी सांगितलं की या देशाच्या तुझ्यासारख्या अनेक वहिनी आहेत त्यांच्यावर हे संत केव नये म्हणून रस्ता त्यांनी का स्वीकारला ते आम्हाला समजून घेतलं पाहिजे आणि उभा योजना केल्या पाहिजे आणि खरं काय असे मला सांग ते सांगितलं माझा मालक कापसाचं फीट घेतो सोयाबीनचं फीट घेते गेल्याऐी ते पीक घेण्याच्यासाठी वीज कच औषधं बाजारात घेते त्यासाठी बँकेचं कर्ज काढले फीक सोण्यासारखं आलं आणि अशी उशी झाली आणि सोन्यासारखं फीक उद्ध्वस्त झाले फीक संपत पण त्या फिकासाठी काढलेलं कर्ज हे मात्र धोक्यात असत नाही दोन वर्षांनी पुन्हा एकदाच्या गजाने फीक घ्यायचं ठरवलं पैसे नव्हते लांब फैसे तयार नव्हते तर फाशी वर्षी सगळ्या शेवटी तो चौदा लालचो शेतकरी सावकाराच्या दारात गेला आणि सावकाराकडनं अधिक व्याजारी रक्कम घेतली पीक घेतलं दुर्दैवाने त्या लाल्या नावाचा रोग प्रभाग कापसावर येतो तो रोग आला आणि दुसऱ्या वर्षाचं फी हे सुद्धा गेलं पीक गेलं पण सावकाराकडनं गेलेली रक्कम ही मात्र दोषकाळी आणि ती फेस आली एक दिवशी सावकार दोन चार लोक देऊन घरी आला आणि असता हे असता मला पैसे भाजीत हे सांगितलं तो मला तो शेतकरी गळा करत होता माझ्याकडे असता नाही मला सवय सवडले पण सावकारने काय ऐकलं नाही घरातली वाजे खुली बाहेर काढली त्या शेतकऱ्याचा अभिनुचा पंच लावा त्याला ते सहज झाले नाही दुसऱ्या दिवशी विषाची वाची घ्यायची घता घटा घ्यावा आणि त्यांनी जीव देऊन टाकला अशी शेतकरी शेतकरी आज या दिवसामध्ये जीव देत आहेत आणि त्याचं कारण त्याच्या मालाची किंमत मिळत नाही त्याच्या घामाचे फैसे मिळत नाही आणि संकट आल्याच्या नंतर वाजव सरकार मदतीला येत नाही आणि त्यामुळे त्याला आत्महत्या करत नाही जो समंजशाचं अन्नधान्य याची गरज भागवतो त्याला अस्वस्थ्याच्या रस्त्याला जावं लागेल आणि त्या रस्ता वाढल्याचा असेल तर आज जे सरकार वाजू होते शेतकऱ्यांच्या हिताची जखल करत नाही त्यांना सत्य वर्षाचा अधिकार नाही हा निकाल तुम्ही घेतला पाहिजे आणि त्यासाठी काही फावलं सकाळी लागले तिसरा वर्ग आहे तरुणांचा आज शाळा कॉलेज असेल तिथं कोरेगावला कॉलेज आहे त्या कॉलेजचा वीस अध्यक्ष आहे अशा अनेक संस्था आहेत ठिकठिकाणी मुलं शिकतात अभिमान आहे आनंद आहे पण एका बाजूला आनंद आहे आणि दुसऱ्या बाजूनं हा मुलगा फजिलेला काम करण्याच्यासाठी नोकरी मिळत नाही लोकांनी अवघड झाले महिने नाही आज ल हे करताय पण काम करण्याचा अधिकार त्याला आहे आणि त्याचा प्रणाम हे फजी असेल आज निराश पाहिलं नाही माणूस कधीतरी दुसरी चोखाची भूमिका सुद्धा हा घेऊ शकतो आणि ती अवस्था महाराष्ट्रातल्या सरणांच्या अधिक आणि त्याचं एकच कारण कारणाने ज्यांच्या अर्थात श्रद्धा आहे त्या या सरणांच्या हिताची दफल करण्याच्यासाठी त्यांना रोजी रोजी देण्यासाठी कुठल्या हकाचे निकाल घेत जाईल त्यामुळे आज ही चरणांची अवस्था झाली आणि हे सगळं बदलायचे हे बदलायचं कसं हे बदलायचं असेल तर फायद्यांना सरकार बदललं पाहिजे सरकार जे तुमच्या भविष्याकडे दुर्लक्ष करत त्यांना काढलं पाहिजे आणि त्या ठिकाणी लोकांचे भेट सोडू शकेल अशी दृष्टी असलेल्या कर्सुत्र लोकांचे एक संख्य त्या राज्याचा कारवा चालवण्याच्यासाठी अंदा फायदे आणि ते करायचं असेल ते उद्याच्या वीस तारखेला मतदान केंद्रात वाजवणारा माणूस त्याच्यासमोरच वचन दावलं हा निकाल त्याला आणि हेच काम करायचे शशिकांत शिंदे गेले अनेक वर्ष तुमच्यासाठी काम करतात कामगारांच्यासाठी काम करते मासाडी कामगारांच्या जीवनावर बदल येण्याच्यासाठी कसे करतात दुर्दैवानं एकदा नियोजिकेमध्ये त्यांना यश चालले ज्या वर्गाशी त्यांना संघर्ष करावा लागतो एका वर्गीने प्रचंड फायदा प्रचंड गुंजगी प्रचंड दादागिरी आणि या सगळ्यांच्याशी तुमच्या हिताची दफल करण्याच्या साथसाठी शशिकांत लढण्याच्यासाठी तयार आहे किंवा लोकांची ताकद ही त्यांच्या मागवून राहिली आहे त्यांनी खास देऊ इच्छितो की शशिकांत मोठ्या मसाने निवडून तर येतीलच पण राज्यामध्ये राज्य चालवण्यासाठी होण्याच्यासाठी आम्ही मागच्या वेळेला त्यांच्या जबाबदारी दिली होती ती जबाबदारी त्यांनी वर्षी उत्तम पाहिजे राज्याचा कामगार मंत्री असो या जिल्ह्याचा पालकमंत्री असो या सगळ्या नावाने त्यांच्या ज्या वेळेला दिली त्यावेळेला सातारा जिल्ह्याचं नाव नक्की देशात होईल या पद्धतीनं त्यांनी काम केलं आणि तेच काम इथं करण्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांची सगळी शक्ती त्यांच्या फाशीची उभी करा हीच विनंती या ठिकाणी करतो आणि सातेरीनं और निज से हो सर सर्व अधिक ज्ञान ले जीता मैं आपसे जय है जय भारत